आणि रॅबी four त्याचा साठा हा indapur उपजिल्हा रुग्णालयामध्ये जास्तीत जास्त ठेवायलाच पाहिजे, याची पूर्तता करा.
Sir sir yes sir yes sir yes yes sir yes sir.
हं. हा, आणि ती काय काय ती कुत्री चावलेली आहेत त्यांना इंजेक्शनाची पूर्तता करा. आता बारामतीला जाणं ज्याला शक्य आहे तो जाऊ शकतो, पण ज्याला नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी बसायचं का लागण होऊन तसंच त्याची?
नाही सर, आपण आपण गव्हर्नमेंटची गाडीनं पाठवतो सर, एकशे आठ ना आपल्या गाडीने पेशंट, आणि एकच डोस लागतो सर त्याचा.
बर. बर, काही का असं नामपल्ली सर, ठीक आहे, असू द्या.
हां sir sir
आताच्या आताच्या परिस्थितीला नसतील लस तुमच्याकडे, तर आता त्यांना त्वरित तिथं जी माणसं आली आहेत, ती ज्यांना कुत्र्या चावलेला आहे त्यांना लवकरात लवकर बारामतीला हलवून ती इंजेक्शन द्यायला लावा.
sir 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 yes sir yes sir yes sir yes sir yes sir.
हं. आणि नंतरच्या वेळेस त्याची प- पुरवठा करा, जितका जास्त होईल तितका पुरवठा आपण करावा, ही विनंती आहे आमची तुम्हाला.
हां सर, हां सर, मी सर अक्षरशः.
हं.